makarsankranti ला घरोघरी तिळगुळाचे लाडू बनवले जातात. विशेष म्हणजे हा सण हिवाळ्यात येतो, त्यामुळे हे लाडू खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतात. तर या इथे आज आपण गुळाचा पाक बनवणार नाही आणि विशेष म्हणजे हाताला चटका न बसता अगदी पाच दहा मिनिटात हे लाडू तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. लाडू बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे पॉलिश केलेले तीळ आहे, तुम्ही कोणतेही गावरान तीळ वापरू शकता. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ज्या प्रमाणात आपण तिळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण घेतलं तेवढंच प्रमाण आपल्याला गुळाचं घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही एक वाटी तीळ घेतले तर एक वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे घेतले तर एक वाटी गूळ. आता हे तीळ आपल्याला मंद गॅसवर छान खरपूस भाजून काढायचे आहेत. कोणताही पदार्थ मंद गॅसवर खरपूस रंगावर भाजला तर तो जास्त काळ टिकला जातो आणि त्याचे पदार्थही खमंग लागतात. तर या इथे तुम्ही पाहू शकता तिळाचा रंग आपला सुरुवातीला कसा होता आणि नंतर कसा झालेला आहे. तर हे जास्तीत जास्त थोडेसे पिवळसर रंगावर आपल्याला भाजायचे आहे. जास्त भाजले तर लाडू कडवट लागण्याची शक्यता आहे, म्हणून जास्त न भाजता अगदी लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटं हे तीळ आपल्याला भाजायचे आहेत. हिवाळ्यामध्ये आवर्जून तिळाचे पदार्थ खावेत, कारण हिवाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला हाडं, सांधेदुखी असा त्रास होत असतो आणि शरीराला सुद्धा रोगप्रतिकारशक्ती मिळवण्याची गरज असते. म्हणून आहारामध्ये तिळाचा जरूर वापर करावा. तीळ छान खमंग भाजून झाले आहेत तर ते आपण बाजूला काढून ठेवू आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचे आहेत. अजिबात इथे घाई न करता हे शेंगदाणे मंद गॅसवरच भाजायचे आहे, ज्यामुळे ते आतपर्यंत छान खरपूस भाजले जातात आणि आपल्याला लाडू जास्त काळ टिकवण्यास मदत होते. हे लाडू अगदी महिनाभर सुद्धा आहे तसेच चवीचे राहतात. बऱ्याच वेळा तिळाचे लाडू म्हटलं की फक्त तिळाचे आणि गुळाचं प्रमाण घेऊन हे लाडू बनवले जातात, पण या इथे आपण फक्त तीळ न वापरता समप्रमाणात तीळ आणि शेंगदाणे घेऊन हे लाडू बनवणार आहोत. बऱ्याच वेळा हिवाळ्यामध्ये सुद्धा हे लाडू खाण्यासाठी पौष्टिक असतात. जितके गुणधर्म तिळामध्ये आहेत तितकेच गुणधर्म सुद्धा शेंगदाण्यामध्ये आहे. म्हणून अशा प्रकारचे लाडू अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणत्याही वेळेला तुम्ही केव्हाही हा लाडू खाऊ शकता. अगदी घाईच्या वेळेत सुद्धा हे साधे सोपे लाडू तुम्ही पाच दहा मिनिटात सहज बनवू शकता. तर या इथे आपले शेंगदाणे मस्त खरपूस लो फ्लेमवर भाजून झालेला आहे. तर शेंगदाणे किंवा कुठलाही पदार्थ थंड होण्यासाठी अशा जाळीदार भांड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्याची जी उष्णता आहे ती जाळीतून ट्रान्सपरंट होते आणि अजिबात त्याला खालच्या भागात पाणी सुटत नाही किंवा तो ओलसर होत नाही. सर्व पदार्थ थंड झाले की मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते बारीक करायचे आहे. आता या इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम तीळ किंवा शेंगदाणे किंवा गूळ न घालता थोडं थोडं प्रमाण घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर या इथे तीळ, त्यानंतर गूळ आणि पुन्हा मूठभर शेंगदाणे त्यामध्ये घातलेले आहेत. तर असं थोडं थोडं प्रमाण करून घेतलं की सर्व पदार्थ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकसारख्या प्रमाणात बारीक होतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पदार्थ अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे छान मस्त हे मिश्रण बारीक झालेलं आहे. तर जास्त बारीक न करता आपल्याला हे रवाळच ठेवायचं आहे, कारण खूप बारीक केल्यानंतर त्यामधून तेल हे रिलीज होतं आणि ते लाडू असे चिकट चिकट होतात किंवा बऱ्याच वेळा ते बसले जातात. तर इथे मी हे मिश्रण तीन ते चार बॅचेसमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्त छान बारीक झालेलं आहे. जास्त बारीक न करता आपल्याला इथे रवाळच ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर मी घातलेली आहे. जर जायफळ असेल तर जायफळ किसून घातलं तरीही चालेल. आता ही विलायची पावडर या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायची. हाताने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने केलं तरीही चालेल. ही छान मिक्स झाल्यानंतर मगच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. या मिश्रणाचे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. बनवायलाही तितके सोपे आणि खायलासुद्धा या लाडूला वेळ लागत नाही. जितके करताल तितके घरामध्ये कमीच पडतात. मग आहे का नाही ही ट्रिक सोपी? तुमचा वेळही वाचतो आणि पदार्थही चांगला खमंग बनला जातो. तर या इथे मी तुम्हाला एक लाडू वळून दाखवते. पहा, अगदी एका हाताने सुद्धा हा लाडू सहज वळला जातो, जास्त वेळही लागत नाही आणि मस्त गोल गरगरीत तयार होतो. पहिल्या लाडूपासून शेवटच्या लाडूपर्यंत हे मिश्रण अगदी लाडू वळण्याजोगं राहतं. अजिबात कुठलाही त्रास न होता अगदी हलक्या हाताने हा लाडू वळला जातो. अशा प्रकारचं जर मिश्रण असेल तर तुम्ही किलो किलो काय चार चार पाच पाच किलोसुद्धा असे लाडू वळू शकता. आता या इथे मी एका वाटीमध्ये थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि हा लाडू त्याच्यामध्ये घोळून घेत आहे. लाडूला एक प्रकारची गार्निशिंग म्हणून मी हे तीळ लावलेलं आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरीही चालतील. तर या इथे एक लाडू आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेणार आहे.
लाडूचं जर असं मिश्रण असेल तर मोठे काय लहान मुलंसुद्धा ही लाडू अगदी सहज आरामात वळू शकतात. तर याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा एक लाडू अशाच पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर पाहू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा लाडू तयार होतो. इथे सांगितलेलं लाडूचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. गुळाचं प्रमाण, त्यानंतर साहित्याचं प्रमाण, शेंगदाणे, तीळ हे अगदी प्रमाण योग्य आहे. तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. यामध्ये जर गुळाचं प्रमाण जास्त झालं तर ते गोडीलाही जास्त गोड लागतात आणि विशेष म्हणजे लाडू हे बसले जातात. आणि गूळ जर कमी झाला मिश्रणामध्ये तर हे मिश्रण कोरडं पडलं जातं आणि शेवटचा काय पहिला लाडूसुद्धा वळला जात नाही. या इथे आपला दुसरा लाडूही छान मस्त गोल गरगरीत वळून तयार झालेला आहे. हे लाडू तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. पण इथे हे लाडू इतके चविष्ट होतात ते महिनाभर काय दोन दिवससुद्धा पुरे होतात. तर या इथे आपले सर्व लाडू वळून तयार झालेले आहे. लाडू पाहताना तर अगदी मस्त गोल गरगरीत तयार झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या लाडूचं प्रमाण अगदी एक किलोच्या आसपास तयार झालेले आहे. हे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुमचे सुद्धा किलोच्या प्रमाणात हे लाडू तयार होतील. हा लाडू पाहताना तर अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळेल असा लाडू आपला तयार झालेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर लाडूला तीळ लावण्याची ही पद्धत कशी वाटली तीही कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.